ताई, आपण आज निवेदन देण्यासाठी आलेले आहात, काय सांगणार आहात?
नमस्कार, माझे नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे. मी इंजेगाव येथील सरपंच आहे. मी गेल्या कित्येक दिवसापासून फिरत आहे की आमच्या इथं घरकुलाची यादी ठराव घेऊन फिरत आहे, मात्र कोणी पंचायत समितीला ते दाखल करून घेत नाही आहेत. आणि पुन्हा आता नवीन यादी जी आली आहे त्या यादीमध्ये आमचे 37 घरकुल आहेत, तर फक्त एक घरकुल आलेलं आहे. आणि इथं प्रकल्प संचालक तुबाकले साहेबांकडे गेलो होतो, त्यांना विचारलं की हे यादी कुठून बनली, ते म्हणायत वरून बनली, वरून बनली. मग इथलंच का, इथून काहीच जात नाही का वरी? पंचायत समितीला गेलं तर ते म्हणायत BDO विस्तार अधिकारी म्हणायत की वरूनच बनलेली आहे. आणि इथं जिल्हा परिषदमध्ये आलं तरी ते म्हणायत की वरूनच बनलेली आहे. मग इथले काही कागदपत्र न घेता वरून कशी बनलेली आहे? आणि पुन्हा दुसऱ्या गावाला 10-10 बी घरकुल असले तर तिथं 5-7 आलेले आहेत, कुठं 20 आहेत तिथं 11 आलेले आहेत. मग आता आमच्या गावाला 37 असून फक्त एक घरकुल आलेलं आहे. आणि पुन्हा विस्तार अधिकारी BDOला विचारायला गेलं तर ते म्हणालेत की ते आम्हाला काय माहीत नाही, तुम्ही वर जाऊन विचारा. विस्तार अधिकारी BDO साहेब घरकुलाचे अध्यक्ष आहेत आणि विस्तार अधिकारी साहेब सचिव आहेत, त्यांना जर माहीत नसेल तर आम्ही कोणाकडे विचारायला जाऊ? शिव मॅडमकडे गेलं तर त्यांच्या तिथं गर्दी राहते, मीटिंग राहते, ते मान्य करतात कारण त्यांना एक गाव नाही आहे.
मग आपण आज कोणाकोणाला भेटला आणि कोणाकोणाला निवेदन दिलेलं आहे?
मी आज पहिल्यांदा पंचायत समितीला गेले, BDO सरांना विचारले, BDO सरांनी प्रतिउत्तर दिलेले नाही आहे. मग विस्तार अधिकारी साहेबांना तर फोन पण उचलला नाही आणि प्रतिउत्तर पण दिलेले नाही आहे. पुन्हा उगवेकडे गेलो घरकुलामध्ये, मग ते त्यांनी पण प्रतिउत्तर दिलं नाही, कारण त्यांचा आज बड्डे आहे, बड्डे साजरा करायचं, मला बोलायला सुद्धा त्यांना टाईम नाही आहे. सकाळपासून 10 फोन लावले तरीही ते बोलायला तयार नाही आहेत. पुन्हा प्रकल्प अधिकारी तुबाकले साहेबांकडे गेलो, ते म्हणतात की इथून काहीही होऊ शकत नाही आहे, तुम्ही थेट दिल्लीला जा. साध्या सुद्धा सरपंचाला दिल्लीला जाणं होते का तुम्ही सांगा.
म्हणजे शासनाचे जे अधिकारी बसलेले आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला कुठल्याच पद्धतीची मदत होत नाहीये?
नाही आहे. शासनाच्या अधिकाऱ्याकडून मला कुठल्याच प्रकारे मदत पहिलीही भेटली नाही आणि आता पण भेटत नाही आहे. पहिलं मी आमरण उपोषण केले तरी सुद्धा काहीच झालेलं नाही फेरबदल त्याचं. आणि जर करता जर
मग ह्यानंतर शासनानं जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
जर शासन जर असंच करत असेल तर पुढची भूमिका मी आमरण उपोषण करणार आहे. तरी शासनाने जर अशी दखल घ्यावी आणि आम्हाला जर अशी मदत करावी.